हे थांबत नाहीत मला असे वाटते वाटतेकडे काही पत्रकार मला भेटले मला वाले साहेब कधी भेटायचं म्हटलं मला नाही ना भेटायचं माझ्याकडे आत्ता सांगण्यासारखं काही नसेल मी काय सांगू मला सांगा काय बोलू तू म्हणून मी नाही म्हटलं मी भेट झाली तिकडने विमानतळावरती आलो इथून जाताना पण वो देखो जार आहे हल्ली हे असतात पूर्वी ते आचारसंहितावाले असायचे कुठेही कॅमेरा घेऊन जायचे अहो एके दिवशी मी बाथरूमला चाललो होतो मी विनोदाने सांगत नाहीये मी खरंच तो माझ्या मागे आला म्हटलं पुढे काय करायचं ठरवलं आपलं आपणच करायचं का आपण काही सहकार्य करणार आहात <laughs> कुठे जरा मोकळीक म्हणून नाही मी इथे माझ्या इकडे घराच्या बाहेर पत्रकार विचार येते बसलेले असतात त्यांना काही मी म्हटलं अरे एखादी गोष्ट ठरली समजा निवडणुकीच्या संदर्भात ठरली तर मी येऊन सांगीन ना की लप लपून लपून निवडणुका लढीन कोणाला सांगू नको मतदाराला कळवू नको मी निवडणूक लढवतोय म्हटलं अरे जर समजा काही ठरलं तर पत्रकार परिषद घेईन भाषण करीन येऊन सांगीन की बाबा असं असं अशाच्या गोष्टी ठरल्यात मग त्यांच्या लक्षात आलं की आता अमित शहाच्या भेटीनंतर काय होत नाहीये पुढे काही मिळत नाही आपल्याला मग आपण तो एपिसोड कसा पुढे न्यायचा मला असे वाटतेचा मग राज ठाकरे शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख होणार अरे मूर्खांनो मला जर व्हायचं असतं तेव्हाच नसतो झालो या माझ्या घरी इथे जवळपास बत्तीस आमदार सहा सात खासदार आपण एकत्र बाहेर पडू आणि काय मग नंतर माझा महाराष्ट्र दौरा सुरू झाला तोपर्यंत इकडे सगळी काहीतरी बांधणी सुरू होती है है मी आता काही नावं नाही घेत कोणाची आणि ह्या वाटलं मी काँग्रेस मध्ये ज्याला सत्ता होती त्यांची जॉईंट होणार बाकीच्यासारखा मी त्याला पहिल्यांदाच सांगितलं म्हटलं मला पक्ष फोडून कुठचीही गोष्ट करायची नाही आता म्हटलं माझ्या मनात विचार नाहीये पण जर उद्या जर समजा मी काही केलं पाऊल उचललं तर स्वतःचा राजकीय पक्ष काढील पण कोणाच्या हाताखाली काम करणार नाही माजी, माजा ही गोष्ट मी माझी माझ्या मनाशी मी खुणगाटच बांधलेली होती सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही तरी त्यातल्या त्या एकाला संधी दिली होती समजलंच नाही जाऊन दे पण तो झाला भूतकाळ त्याच्यामुळे असल्या कोणत्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख अध्यक्ष काही होणार नाही मी जे आपत्य जन्माला घातलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचाच मी फक्त अध्यक्ष राहणार तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती हा जो पक्ष आजपर्यंत उभा केलेला आहे त्याला अठरा वर्ष झाली आहेत असली ही असली गोष्ट माझ्या मनाला शिवत देखील नाही पण काही नाही मी आपला हसत होतो कारण त्यांचं काही करू शकत नाही आपण आज मला असे वाटतय वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळ्या गोष्टी येत होत्या मी खरं तर काही गोष्टी लिहून आणल्या हो होत्या तेव्हा हां मग ते काहीतरी जा जागा वाटप जागा वाटपा